DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
जाम रोड, वडगाव, यवतमाळ येथे उभारण्यात आलेल्या जयस्वाल देशी दारू बार विरुद्ध सुरू असलेल्या नागरिकांच्या तीव्र आंदोलनाला अखेर यश मिळालंय. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने आज रोजी या बारला सील ठोकण्यात आलं. या निर्णयानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकत जल्लोष साजरा केला. मागील 2 महिन्यांपूर्वी शासन परवान्यासह हा देशी बार सुरू करण्यात आला होता. मात्र स्थानिक महिला आणि पुरुष नागरिकांच्या सातत्याने विरोध असतानाही तो सुरूच ठेवण्यात आला. या विरोधाला बळ मिळवून देण्यासाठी दारूबंदी व्यसनमुक्ती आंदोलन समिती मैदानात उतरली. या आंदोलनाचे नेतृत्व समितीच्या प्रणेता संगीता पवार आणि मुख्य संघटक उमेश मेश्राम यांनी केले. नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले, तसेच जिल्हाधिकाऱ्यांना हजारो महिलांच्या स्वाक्षऱ्यांसह निवेदन सादर केले. स्थानिक पोलीस प्रशासन तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अहवालानंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं स्पष्ट झालं. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जयस्वाल देशी बार तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले. आज रोजी आदेशाची अंमलबजावणी होऊन बार सील करण्यात आला. बार बंद झाल्यानंतर वडगाव परिसरातील नागरिकांनी जल्लोष साजरा केला. महिलांनी विशेष आनंद व्यक्त केला. नागरिकांच्या एकतेमुळे अखेर व्यसनाविरोधी लढ्याला यश मिळालं असं समाधान कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. या आंदोलनात राजीव गिरी, विलास बावणे, मनीषा काटे, आशू मुळे, गौरव बावणे, अभय डोंगरे, मोहन मुळे, पंकज कापसे, किशोर पाचंगे, योगेश देशमुख, भाग्यश्री मुळे, समीक्षा वैद्य यांच्यासह अख्यांस महिला पुरुषांनी सक्रिय सहभाग घेतला. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.